परभणीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची जी प्रतिकात्मक प्रत आहे त्या प्रतीची तोडफोड झाल्यानंतर परभणीत हिंसाचार झाला. somnath suryawanshi या आंदोलकाच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्या संदर्भात आज विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयीन कोठडीत नेमकं काय झालं, कशामुळे मृत्यू झाला, तो सगळा घटनाक्रम सांगितला आहे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी कायद्याचं शिक्षण घेत होते. मूळचे लातूर जिल्ह्यातले ते आहेत. परभणीत शिक्षण घेत होते. somnath suryawanshi यांच्या संदर्भात वस्तुस्थिती अशी आहे की ज्यावेळेस सगळी जाळपोळ चालू होती, जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसली त्यांना अटक करण्यात आली, त्यात सूर्यवंशी सुद्धा होते, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. सोमनाथ सूर्यवंशीला अटक झाली, त्यानंतर 2 वेळा त्यांना न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यात आलं. मजिस्ट्रेटमध्ये लिहिले आहे, ऑर्डरची पहिली कॉपी माझ्याकडे आहे. 2 वेळा मजिस्ट्रेटने त्यांना विचारलं की पोलिसांनी थर्ड डिग्री दिली का, पोलिसांनी मारहाण केली का, त्यावर त्यांनी मारहाण झालेली नाही असं उत्तर दिलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विधानसभेत सांगितलंय, somnath suryawanshi पूर्ण वेळ पोलीस कोठडीत असताना व्हिडिओची फुटेज उपलब्ध आहे, त्यात काही एडिट केलेलं नाही, फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण झालेली दिसत नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. somnath suryawanshi यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टचं पहिलं पान वाचलं, पण त्याच्यात मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलं आहे की त्यांना श्वसनाचा दुर्दंड आजार होता, ब्रेथलेसनेस आहे, जुन्या जखमांचा सुद्धा उल्लेख आहे. पोलीस कोठडीतून MCRमध्ये गेले तेव्हा जेलमध्ये असताना सकाळच्या वेळीच त्यांच्यासोबत असलेल्या सहकैद्यांची तक्रार केली, त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये नेले, तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या संपूर्ण प्रकरणात अनेक शंका तयार झाल्या आहेत. somnath suryawanshi हे आरोपी असले तरी गरीब वडार मागासवर्गीय समाजातून येतात. पैशाने कोणाचा जीव परत येणार नाही. त्यांच्या कुटुंबाला राज्य सरकारकडून 10 लाखाची मदत देण्यात येईल. या प्रकरणात ज्या काही शंका उपस्थित झाल्या आहेत त्यांचं निरसन झालं पाहिजे, म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.